साहेब आता आलेत घेऊन आणि मला पहिलेच फोन करून सांगितलं, तुझ्यासाठी जो मी मॅग्नेट बेड ऑनलाईन मागवला होता. ऑनलाईन नाही का, त्यांच्या मित्राचंच आहे, ऑनलाईन नाही साहेब. तर मॅग्नेट बेड आहेत हा.
नाही.
तर मला बोलते बघू आता काय याचा रिझल्ट आहे काय नाही. मी तुम्हाला पहिलेच बोलले काय रिझल्ट असेल त्यानंतरच मी तुम्हाला सांगेल. पण जिथं आहे त्यांनी ते बोलत होते की तुला गुरुवारी बोलवलं आहे तिकडं त्यांनी. ते म्हणजे सगळं काय व्यवस्थित समजून सांगतात कसं काय ते.
हा ब्रँड आहे तो.
हा ब्रँड आहे का? अच्छा, हां, बघूया ना आपल्याला रिझल्ट कसं काय नंतर, त्यानंतर बघायला होईल ना.
जी ब्रोट.
हे सगळं त्यांची माहिती असणार कदाचित, हे काय करायचे कसं नाही.
हा, हे याचं आहे. हे हाताचा बेल्ट, डोक्याचा बेल्ट आहे हा.
अच्छा, डोकं वगैरे दुखतं तेव्हा बोलले ना ते, मला बोलले ना.
डोकं दुखत असेल ना, हां, एक एक एक्स्ट्रा दिलेलं मॅग्नेट.
अच्छा, हे मॅग्नेट असं असतंय काय? असं असतंय काय?
हे बघ. ही अशी पट्टी आहे, डोक्याला बांधायची.
हां, इकडे कर असं व्यवस्थित, तिकडे मला दिसत नाही आहे. अच्छा, असं हे डोकं दुखत असेल त्यावेळेला ना.
हा, हे बांधायचं. हे बघ, याच्यात तुला मॅग्नेट लागतील हाताला.
हां, अच्छा अच्छा, इथे असं हाताला लागतंय का मॅग्नेट?
हां,
ओके, बरं. आणि ते खोलून दाखवा बेड.
हे बघ. हे भारी पण आहे ना, वजनदार.
असं असतंय काय?
हे
अच्छा, हे आतमध्ये असं आहे वाटतं सगळंच. बघूया आता काय काय वेगळं वेगळं दिलेत.
बघ. हे पाणी बॉटल, तू पाणी पिणार ना, त्या बाटलीला हे लावून ठेवायचं.
हां हां, अच्छा,
हे खोलायचं असं, कुठलीही बॉटल असो, त्या बॉटलला असं करून लावून ठेवायचं, असं करून.
हां, असं लावून द्यायचं आहे. हां,
हां, हे सिंगल आहे फक्त तो.
छान दिसायला छान आहे. अच्छा, म्हणजे एकच माणूस त्याच्यावर.
काय बघ, असं एवढं.
ते पेपर उचला तिथले ते. अच्छा, छोटी चटई जशी असती तसं आहे.
स्टिकरचा भाग कुठे आहे तो?
स्टिकर खालच्या बाजूने वाटतं, इकडे नाही आहे.
पुढे.
हां, इथं.
हा जो भाग आहे हा वरती करायचा,
हां, जो स्टिकरवाला भाग वरती पाहिजे.
वर ठेवायचा.
अच्छा, यात पण पूर्ण मॅग्नेट आहे काय?
मॅग्नेट आहे पूर्ण, 120 मॅग्नेटचं आहे टोटल.
हो. अच्छा, 120 मॅग्नेट आहे यामध्ये. हे बघा, जशी एक सिंगल माणसाची चटई असती असं आहे.
याच्यामध्ये 120 मॅग्नेट आहे.
हा बेड कितीला भेटला साहेब तुम्हाला?
10,500.
10,500 रुपयाला आणला आहे. आता यांनी काय फरक पडतोय हा बघेल. मला फरक वाटला तरच मी तुम्हाला पुढे सांगेल ताईंनो, का तर महागाच्या वस्तू असते.
याच्यात कमीवाला पण येतो, पण ही मोठी साईज मॅग्नेटवाला आहे.
हां हां,
याच्यात 7,000वाला पण काहीतरी आहे, 6,900वाला.
अच्छा, कमीवाला पण आहे.
हां,
आणि हे काय याच्यामध्ये आतमध्ये काय बघा, हे उशी पण आहेत.
आणि ही उशी. हां, ही उशीमध्ये
हां,
घालायचं.
उशीच्या कवरच्या आतमध्ये ठेवायचं.
उशीच्या कवरच्या आतमध्ये घालायचं, डोक्याखाली.
हां हां हां.
म्हणजे हे काय बोलतात ना, मायग्रेन वगैरे असेल त्यांच्यासाठी एक नंबर.
हां, मायग्रेन वगैरे. हां हां हां
याला फक्त पाण्यापासून जपायचं, पाणी बिणी नाही लागलं पाहिजे.
हां हां हां. उशीच्या कवरच्या आतमध्ये घालायचं म्हणजे डोक्याच्या खाली आलं पाहिजे बरोबर ते आपल्याला, नाही का?
हो, परफेक्ट डोक्याखाली.
ठेवा फोल्ड करून.
मोबाईल याच्यावर ठेवायचा नाही.
अच्छा, मोबाईल नाही ठेवायचं आहे.
मोबाईलची काही गॅरंटी नाही, मोबाईल खराब पण होऊ शकतो याने.
हां हां.
हां,
अच्छा, साहेब बोलता याच्यावर मोबाईल ठेवायचा नाही.
कारण मॅग्नेट आहे ना त्याला.
हां हां, बरं ठीक आहे. चला आता आजपासून वापरायला बघूया, नंतर कसं काय रिझल्ट आहे तो आपल्याला सांगायला होईल, नाही का साहेब?
2-3 दिवसात रिझल्ट येईल असं सांगितलं त्यांनी.
बघू आता काय होतंय ते. नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली खूप उशिरा, आज 11:30 वाजले. खूप कामं करून घेतले. असं नाही सकाळी मोबाईल घेत नाही का ट्रायपॉड लावत नाही, काहीच नाही. सकाळी खूप गोंधळ असतो ताईंनो घरामध्ये. जर मी सकाळपासून जर तुम्हाला घराचं वातावरण दाखवलं ना, एवढा पसारा पडलेला असतो. दीदी झोपलेली असती, साहेब झोपलेले असतात, तर अंथरुणाचा पसारा घरात इकडे तिकडे काय काय पडलेलं असतं जे काय आहे ते. मग त्यापेक्षा ते सकाळचं काहीच शूट न घेतलेलं बरं. थोडंफार आवरून डायरेक्ट जेवणाला लागायचं आणि ते तुम्हाला काही एखादी रेसिपी दाखवायची असंच करते मी. काही कुठलाही मी घरातला पसारा सकाळचा काहीच घेत नाही. देवपूजा वगैरे झाली, सगळं उंबरठ्याचं पूजन झालं. आपल्या उंबऱ्याचं पूजन रोज असतं, रोज पूजा करते. आज नाही स्वामींना अभिषेक केला, काल केलेलं, आज नाही केला. देवपूजा वगैरे झाली. आज थोडेसे मोगरा निघाले, 8-9च फुलं निघाले आणि एक जास्वंद निघाला. उद्याला 7-8 कळ्या राहिल्यात बस मग. आणि परवाला 2च दिवस येतील आता, एवढ्या छोट्या छोट्या कळ्या राहिल्यात. अजून 2 दिवस मोगऱ्याला फुलं येतील फक्त. छान वाटत होतं असं भरलेलं झाड बघून, फुलं बघून, आणि खूप छान वाटत होतं. तर आता जास्वंदाच्या वगैरे कळ्या आहेत ते येतील. तर चला आता काय काय आवरलं आहे आणि काय आवरायचं आहे ते दाखवते तुम्हाला. आता देवपूजा वगैरे तर झालेली आहे सकाळी सगळं. तर हा जो बेड आहे रात्रीपासून मला साहेबांनी अंथरून दिलेला. याच्यात बरंच काय काय आहे. हाताला बेल्ट लावायचा बीपीसाठी, ब्रेसलेट आहे, डोक्याला पट्टा लावायचा आहे आणि बरं काय काय आहे ते ते रात्रीपासून मी वापर बघ. मला एकदम आराम वाटेल तरच मी तुम्हाला नंतर दाखवेल की याचा रिझल्ट चांगला आहे म्हणून, तोपर्यंत नाही उगाच काही. आणि बघा मी हा मसाला बनवून घेतला आहे, इथे आपल्या खालीच आहे. हे बघा, हे महाराष्ट्र मसाले, जय महाराष्ट्र मसाले ते त्यांचं. हे बघा असं जय महाराष्ट्र मसालेत आपल्या इथंच आहे खाली, तर त्यांच्याकडून मी बनवून घेतले. साहेबजी तर साहेबांचं काम आहे तिथेच त्यांचं हे. तर हा रात्री 3 किलो मसाला त्यांनी मला बनवून दिला आहे. आणि काय काय टाकायचं होतं, काय टाकलं आहे त्यात मी सगळं त्यांना सांगितलेलं. हे बघा आता मला घरी बनवायला वगैरे होत नाही ना, तर मी जे जे सांगितलेलं होतं सगळं त्यांनी असं टाकलं आणि त्याची मला लिस्ट पाठवली की काय काय त्यामध्ये मसाले घातलेत म्हणून.
तर हा 3 किलोचा मसाला मी बनवून घेतला आहे बघा, हा कोल्हापुरी, कारण यात सगळंच आहे. मग यावर्षी मी काळा मसाला केला नाही, का मागच्या वर्षी माझा आहे अजून 1-1.5 किलो, तर मी काळा मसाला केला नाही आहे. यात सगळंच असते बघा, कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, धने, जिरे, जे काय गरम मसाले, सगळे खडे मसाले. मी जेव्हा पण व्हिडिओ घ्यायला लागते ना तर हेलिकॉप्टर वरतून जातं आणि अजिबात <laughs> आवाज येऊ देत नाही. तर ठीक आहे, आता हा मला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे, पण पहिला आता इथेच ठेवला आहे असा, तर नंतर बघते मी. आज दीदी घरी आहे, तर दीदीची चालली इकडे गडबड. मी तिला चहा ठेवून दिला आहे. कांदे बटाटे संपले आहेत, कांदे बटाटे भरून ठेवले. मी इथे चहा ठेवलेला आणि तिला आज ब्रेड वरती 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 हां ब्रेड गरम करायचे ते तूप लावून. तर मी म्हटले मी करतेच, बोलते नाही काय तुझं तुझं शूट घे तूप मी करते. आज पण दीदीनेच आवरलं, इकडच्या घरातलं तिकडच्या घरातलं दीदीने आवरलं, मी काही आवरलं नाही बघा. फक्त हे बेड आणि तो मसाला ठेवला एवढंच आहे, बाकी मी आज इकडचं काही आवरलं. मी डायरेक्ट जेवणाला लागले. जेवण बऱ्यापैकी बनवून झालं आहे, फक्त बनवायचं थोडंसं दीदीसाठी एक वेगळं काही एक भाजी, दादासाठी बनवून झालं आहे नॉनव्हेज, भाकरी चपाती सगळं झालं आहे, पण आता हिला बनवायचं आहे तर ते जरा थोडंसं उशिरा. कपडे वगैरे सुकायला घालते. वातावरण अजिबात पावसाचं नाही, ऊन पडलेलं आहे मस्त असं ऊन पडलं आहे. चपात्याचं लाटणं बरोबर धुवून ठेवलं आहे मी, स्वच्छ वातावरण. आता पहिले कपडे टाकून देते बाहेर. हे बघा इकडे आज लवकर मी जेवणाचं आवरून घेतलेलं. भात हा चिकट भात लावला आहे, जे गावचे मला पुण्याहून तांदूळ दिलेले आहेत पाहुणे त्यांनी, ते तांदळाचा भात हा दीदीसाठी मी लावत असते. आणि इथे यशला मी चिकन बनवून ठेवलं आहे बघा. आणि इथे भाकरी, हे बघा 2 भाकरी, चपात्या वगैरे 2 भाकरी केल्यात. दीदी बोलली आता मला पण भाकर देत जा. दीदीचा तिचा नाश्ता तिने आपला तयार करून घेतला, बरं झालं. आता मी जेवणाचं वगैरे एवढं झालं. आता पण त्या ताई आल्या, त्या गॅस वगैरे स्वच्छ करते, त्यानंतरच मी हिला जे बनवायचे, हिला बनवायची कढी. बघू आता तिच्या आवडीचं, घरी असली की तिच्या आवडीचं बनवायला लागतं. आणि कानातले काढले तर नुसतं असं चेहराही वाटतो मोठा मोठा, पण मुद्दामच काढून ठेवले, म्हणले जरा राहू दे, खूपच असं खाली होतं वजनाने, खूप वजनाचे झाले सगळेच कानातले. चला ठीक आहे, थोडेसे वरचे कामं करते, त्या ताईंचं झालं की मग कढी आणि पकोडे बनवायचे तिला. बघू आता काय काय बनवणं होतंय, नंतर ते दाखवते. त्या ताई आल्यात बघा, नाव घेतच ताई आल्यात. आता आलेत किचनमध्ये, किचनमध्ये सगळं आवरलं आहे, त्या ताई आवरून गेल्या पण. आणि आता मी घेतले कढी आणि पकोडे बनवायचे दीदीला, ते कसं गरम गरमच दिले तर बरे. आता हे चण्याचं पीठ घेतलं आहे मी अंदाजाने किती पाहिजे तसं, आणि एक कांदा कोथिंबीर कापून घेतलेत. आता मोबाईल ट्रायपॉडला लावते. आता इथे बघा कांदा आणि कोथिंबीर मी टाकून घेतली यामध्ये. आता इथे हिरवी मिरची पण कापून टाकू शकता किंवा वाटून, पण नकोय मला, मी अगदी थोडीशी इथे हळद घालणार आहे, कारण कढी जी आहे हिरव्या मिरचीची होणार आहेत त्यामुळे. आणि हे आपलं घरचं तिखट जे आहे अर्धा चमचाभर फक्त तिखट घातलं आहे मी, नाही म्हणून. धना आणि जिरा पावडर एकत्र केली, 1 चमचाभर ती घातलेली आहे.
आणि हा अर्धा चमचाभर ओवा, चांगला ओवा असा हातावर चोळून घ्यायचा आहे आणि टाकायचा आहे. सोडा वगैरे नाही घालणार आहे मी. अंदाजाने आता पीठ किती, तर 1 चमचाभर मीठ घेतलं आहे मी इथे. हळद असं वाटतं थोडीशी कमी होईल तर जर आणि मी थोडीशी पाव चमचा हळद घेतली पुन्हा. हे पाणी टाकून, थोडंसं पाणी टाकून घट्टसर असं करून ठेवा. याने काय होतं, गुठळी अजिबात राहत नाही. याने मिक्स केलं ना तर अजिबात गुठळी राहत नाही. हाताने केलं तर गुठळी राहून जाते. हे बघा पटकन पण होतं, खूप लवकर होतं. कोणाला पाहिजे एकदम पोकळ बनवायचे असेल तर सोडा पण टाकू शकतात, पण मी नाही घातलंय सोडा. हे बघा असं झालंय मिक्स चांगलं. नंतर हाताने करून घेईल. आता लगेच हात खराब करायची गरज नाही म्हणून याने करून घेतलंय. असं घट्टच ठेवलंय. आता कढीची तयारी करते. हे बघा कढी बनवायला मिरची, जिरं, लसूण, थोडंसं अद्रक आणि हे 3-4 पानं कढीपत्त्याचे असे वाटून घेणार आहे मिक्सरला. आणि नंतर दही वगैरे. काल दीदीला दही मागवायला लागलेलं सांगितलं तर 1 किलोचं मागवलं, एवढं टोप भरून झालं ते. आता हे थोडंसं काढून घेते. धने घ्यायला विसरली तर बघा धना जिरा पावडर जी आहे तीच 1 चमचाभर घेतली मी. अख्खे धने पण घालते मी कढीमध्ये, पण आता नाही घेतले, पावडर घेतली. ओलं खोबरं आहे पण नाही घेतलं, कोथिंबीर नाही वाटायला घेतली, वरतून फोडणीला घालणार आहे. तर आता मी मिरची अशी जाडसर वाटून घेतली, पाणी नाही घातलं, तशीच वाटली. आणि टोप ठेवला इथे. थोडंसं तेल गरम झालं आहे आता. छोटा चमचा आहे, 1.5 चमचा मी मोहरी घातली आता इथे. जिरं मी वाटायला पण घातलंय, पण अर्धा चमचा जिरं इथं फोडणीला पण. कढीपत्ता आणि लसूण चेचून ठेवलाय, वाटायला घातलाय तरी पण फोडणीला घालते थोडासा. आणि ही मिरची वाटून ठेवली होती. बारीक गॅसवर परत आहे कोथिंबीर पण टाकते. आणि इथे अर्धा चमचा हळद. आणि आता इथे जे वाटण काय वाटून घेतलंय त्यामध्येच मी दही आणि बेसन वाटणार आहेत बघा त्याच भांड्यामध्ये.
3 पळ्या दही घेतलेत आणि त्यामध्येच 1 चमचा एवढा मोठा भाजीचा जो चमचा आहे तेवढं भरून बेसन पीठ घेतले. यामध्ये अर्धा चमचा हळद, फोडणीमध्ये अर्धा चमचा आणि इथे दही आणि बेसन वाटतं आणि अर्धा चमचा. हे चांगलं मिक्सरला फिरून घ्यायचे, तोपर्यंत हे बारीक गॅसवर परततं इथे. बघा असं मिक्सरला फिरवून घेतलंय, म्हणजे अजिबात गोठळे राहत नाही, एकसारखं होतं. आता जे वाटण चांगलं परतलंय यामध्ये पाणी मिक्सरच्या भांड्यातच हे चांगलं झाकण वगैरे धुवून घेते, किती पाहिजे तसं पाणी टाकायचं. तर बारीक गॅस हिरवी मिरची, लसूण, जिरं चांगलं परतते. ते परतून झालं. हे मिक्सरचं भांडं मी असंच सगळं व्यवस्थित धुवून हे दही बेसन जे वाटले ते टोपामध्ये टाकणार. घट्ट होणार आहे, अजून थोडंसं पाणी लागणार, कारण बेसन आळून येईल त्यामध्ये, तर थोडंसं पाणी लागणार आहे अजून. हे बघा बारीक गॅसवर कढई ही आपली कढी होती अशी आता एवढी घट्ट झाली. बारीक गॅसवर जरा उकळू दिली आणि हे आणि आंबट व्हायला, दीदी खूप आंबट कढी खाती. मी कितीतरी वेळा तुम्हाला कढीची रेसिपी दाखवली, पण दीदीला कोकम घालावा लागतो वरतून, कोकम. आणि हे आपलं 1 चमचा भरून तूप, हे घरचं तूप आहे, आणि थोडंसं तूप घातल्यानंतर खूप चांगली चव येते. नंतर जेव्हा खायला घेतो आपण गरम गरम मस्त चव येते. आता हे कसुरी मेथीचं मी असं पॅकेट आणलेलं आहे, प्रत्येक वेळेला वेगळं आणते. आता हे मला भेटलेलं स्मार्ट बाजारला, अजून खोललंच नव्हतं, पहिल्यातली होती माझी. कसुरी मेथी टाकून कढी बनवा एकदा ताईनं, एकदम वेगळी चव होऊन जाते त्याची. अशी हातावर घ्यायची, चुरगायची आणि टाकायची. कसुरी मेथी कशातही टाकू शकता तुम्ही, भाजीमध्ये वगैरे, बटाट्याची सुकी भाजी करतो वगैरे त्यात, कुठल्या पराठ्यामध्ये. इकडे मी कढीमध्ये अजून मीठ घातलेलं नाही आहे ताईनो, फक्त कढई इथे गरम व्हायला ठेवली. अजून हिला थोडीशी उकळी येऊ देणार आहे, नंतर इथे मीठ घालायचं आहे, कारण ते बेसन शिजलं पाहिजे आणि अगोदर मीठ घातलं तर दही फुटू शकतं. आंबट मी आणि कोकम पण घातलंय, फुटण्याची शक्यता असते. हे बघा, इकडे पण थोडीशी ढवळून देतेच आहे अजून. कढई गरम झाली पाहिजे म्हणून मी इथे ठेवली अगोदर.
आता तेल गरम झालं आहे बऱ्यापैकी. हे चांगलं मी हाताने मिक्स करून घेतलं एकदा. हे बघा, खूप घट्ट नाही केलं आणि खूप एकदम पातळ नाही केलं. खूप घट्ट असल्या भजी एकदम निबर होतात अशी, आणि खूप पातळ असलं तर तेलामध्ये इकडे तिकडे होऊन जातात. यामध्ये हिरवी मिरची वगैरे कापून घालू शकतात, पण कढी हिरव्या मिरचीची म्हणून हे आपलं लाल तिखटाचं करायचं थोडंसं. आता इथे मी गॅस थोडा मिडियम करते, तेल तापलं आहे, मिडियम केलं आहे आणि पटापट भजी सोडून घेते. कशी पण टाका, गोल गोलच झाली पाहिजे असं काही नाही, छोटी सोडायची थोडीशी. पहिले जेवढं जास्त तेल राहते तेवढी जास्त सोडून घ्यायची, नंतर कमी होत चालतं तेल, मग नंतर कमी कमी टाकायचे, वेळ वाचतो तेवढाच. सगळी सोडून झाली. आता जे पहिली सोडली तिकडनं उलथान घालायचे. चिमणी चालू केली, धूर होतोय नाही तर तेलाचा, आणि मग भांडे कपाटात तेलकट होतात. आजूबाजूचे कोणी आले ना, माझा कॅमेरा चालू असला की मागे जातात, कोणी येत नाही पुढे, अशी भीती झाली त्यांना पण. गॅस मिडियमच ठेवला आहे मी, फास्ट नाही केलेलं आहे. थोडेसे उलटपालट करून घ्यायचे आणि काढायचे, खूप लालसर नाही करायचे. कढीमध्ये टाकून खायला खूप सॉफ्ट भजी नाही पाहिजे राहतात, थोडीशी निबर झाली पाहिजे जरा. ते चिमणी बंद केली ताई मी शेवटी. आता हे बघा, तेलाचा असा धूर झाला ना, कपाटांना तेलकटपणा येतो खूप. आता मी गॅस फास्ट ठेवलेला आहे, म्हणजे दुसऱ्या भज्यांसाठी पण तेल गरम राहील. हे अशी आपली झाली भजी तयार. आता ही यात ठेवते आणि बाकीचे काढून घेते फटाफट. हे बघा, अशी भजी झाली तर आपली तयार छान. आता एकदम लालसर नाही केली, एकदम कच्ची पण नाही वाटत आहे, अशी थोडीशी निबर निबर भजी अशी कढी बरोबर. आता कढी मी बारीक गॅस करून गरम व्हायला. हे बघा, बारीक गॅस केला आहे आणि कढी पुन्हा थोडीशी तिला अशी गरम गरम लागते, एकदम गरम कढी प्यायला आवडते दीदीला. दीदी घरी असली की जरा तिच्या आवडीचं बनवून देत असते मी. चला आता ही बाकीचा जो पसारा आहे तो संध्याकाळी आवरेल. तर आता झालेत बनवून वगैरे. दीदीला बोलले तू किचन साफ करून घे, थोडंसंच राहिलं आहे मिक्सरचं भांडं वगैरे दीदीला क्लीन करायला लावलं तिकडे, आणि जेवायला घ्यायचं आहे अजून, कारण हे असं गरम गरम मी इकडे घेते तोपर्यंत दीदी तिकडचं क्लीन करते. ठीक आहे, चला ताईनो, छोटी मोठी रेसिपी जशी दाखवते तशी ॲडजस्ट करून घ्या. आता असेच सध्या तरी असेच व्हिडिओ येतील तुम्हाला की काहीतरी बनवलं, काहीतरी थोडंसं वरचं काम असं एवढंच आहे, जास्त डीपली कोणते कामं नाही दाखवू शकत. तर चला ठीक आहे, आता या व्हिडिओला इथेच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.